नमस्कार. आता आपण गणेश चतुर्थी संबंधित थोडक्यात माहिती घेऊया. भाद्रपद महिन्यातील शुक्ल चतुर्थीला, भाद्रपद महिन्यातील शुक्ल चतुर्थीला गणेश चतुर्थी साजरी केली जाते. गणेशाचा जन्म दिवस म्हणून गणेश चतुर्थी साजरी केली जाते. भारतात आणि विदेशातील लोक आपल्या परंपरेनुसार 1.5 ते 11 दिवस गणेशाची स्थापना करून गणेशोत्सव साजरा करतात. भगवान शंकर आणि पार्वती यांचा पुत्र गणपती हे बुद्धीची देवता आहे, म्हणून हिंदू धर्मात गणेशाला प्रथम पूजेचा मान आहे. कोणतंही मंगल कार्य प्रथम गणेशाची पूजा करून सुरुवात केली जाते, कारण तो विघ्नहर्ता आहे, संकट दूर करणारा आहे. म्हणून गणेशाच्या आगमनाने सगळीकडे भक्तिमय वातावरण निर्माण होते. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हरतालिकेचे व्रत केलं जातं. हे व्रत कुमारिका आपल्याला चांगला पती मिळावा म्हणून आणि सुवासिनी स्त्रिया आपल्या पतीला उदंड आयुष्य मिळावं म्हणून करतात. हरितालिकेच्या दिवशी निर्जळ व्रत करून हा उपवास गणेश चतुर्थीला सोडला जातो. आता गणेशाची प्रतिष्ठापना व पूजा कशी केली जाते ते आपण थोडक्यात पाहूया. गणेश चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची मूर्ती घरी किंवा सार्वजनिक गणेश मंडळाच्या ठिकाणी घेऊन येतात आणि तेथे प्रतिष्ठापना केली जाते. प्रतिष्ठापनेसाठी पूजेचे साहित्य आणले जाते. त्यामध्ये वस्त्र, चंदन, फुले, दुर्वा, जास्वंदीची फुले, विविध पत्री पानं, कापूर, उदबत्ती, गंध, अगरबत्ती, कलश, विड्याची पाने, श्रीफल वगैरे आणले जाते. तसेच सोबत गणेशाचे वाहन उंदीरही आणलं जातं आणि पूजेसाठी उकडीचे मोदक हा मुख्य नैवेद्य असतो. श्री गणेशाच्या बाबतीत काही आख्यायिका आहेत, त्या आपण थोडक्यात पाहूया. प्रचलित आख्यायिकेप्रमाणे पहिली आख्यायिका अशी आहे की एकदा गणपती चतुर्थीच्या दिवशी आपले आवडते मोदक खाऊन आपले वाहन उंदराच्या पाठीवर बसून जात असताना वाटेत समोर आलेल्या सापाला पाहून तो उंदीर फार घाबरला आणि भीतीने थरथरल्यामुळे गणपती उंदरावरून खाली पडले. तेव्हा त्यांच्या पोटातील, गणपतीच्या पोटातील मोदक बाहेर आले. तेव्हा गणपतीने सारे मोदक पुन्हा पोटात टाकले आणि पोटावर साप बांधला. हे दृश्य पाहून चंद्र हसला. म्हणून गणपतीने चंद्राला असा शाप दिला की चतुर्थीला तुझे दर्शन कोणीही घेणार नाही, अशी आख्यायिका प्रचलित आहे. दुसरी आख्यायिका दुर्वांच्या बाबतीत आहे. दुर्वा, गणपतीची पूजा करताना दुर्वांची जोडी वाहिली जाते, कारण गणपतीला दुर्वा फार प्रिय आहेत. गणपतीच्या डोक्यावर या दुर्वांची जोडी वाहिली जाते. त्यामागे एक आख्यायिका आहे, ती अशी की अनलासूर नावाच्या एका असुराने स्वर्ग आणि पृथ्वीवर उच्छाद मांडला होता. त्याच्यापासून सुटका व्हावी म्हणून गणेशाला गाऱ्हाणे घालण्यात आले. तेव्हा गणेशाने त्या अनलासुराला गिळले आणि सर्वांचा त्रास संपला. पण त्या असुराला गिळल्यामुळे गणपतीच्या पोटात प्रचंड आग होऊ लागली, वेदना होऊ लागल्या. तेव्हा यावर उपाय म्हणून कश्यप ऋषींनी गणेशाला दुर्वांचा रस प्यावयास दिला. त्यामुळे गणेशाच्या पोटातील आग थांबली. तेव्हापासून गणेशाच्या पूजेत दुर्वा आवर्जून वाहिल्या जातात. नंतर तिसरी आख्यायिका अशी आहे की दुर्वाप्रमाणेच गणेशाला जास्वंदीचे लाल फूल फार आवडते, कारण गणेशाचा वर्ण शेंदरी किंवा लाल आहे. त्यामुळे गणपतीला जास्वंदीच्या फुलांचा हार प्रामुख्याने वाहिला जातो. आता आपण श्री गणेशा जन्माची आख्यायिका थोडक्यात पाहूया. गणेश जन्म. श्री गणेशाच्या जन्माबाबत असे सांगितले जाते की एकदा देवी पार्वतीला स्नानासाठी जायचे असते, पण त्यावेळी तेथे लक्ष ठेवण्यासाठी कोणीच नसल्याने देवी पार्वतीने आपल्या अंगावरील मळाने एक मूर्ती बनवली आणि त्यात प्राण आणून जिवंत केले आणि त्याच मूर्तीला तेथे पहारा देण्यासाठी बसवले आणि कोणालाही आत येऊ देऊ नकोस असे बजावून सांगून ती आत स्नानासाठी गेली. थोड्या वेळाने भगवान शंकर तेथे आले. तेव्हा तेथे नेमलेल्या पहारेकऱ्याने आत जाण्यास मज्जाव केला. तेव्हा त्या दोघात भयंकर संघर्ष झाला आणि भगवान शंकराने त्या पहारेकऱ्याचे शिर धडा वेगळं केलं. पार्वती माता स्नान करून जेव्हा बाहेर आल्या तेव्हा त्यांनी हा घडलेला प्रकार पाहिला आणि त्या फार संतापल्या. धडा वेगळं ते शिर पाहून पार्वती मातेने संपूर्ण ब्रह्मांड हादरवून सोडलं. तेव्हा ब्रह्मदेवापासून सगळे देव पार्वती मातेची खूप समजूत घालण्याचा प्रयत्न केले, तेव्हा ती कोणाचंही काही ऐकून घेण्यास तयार होत नव्हती, तयार झाली नाही. शेवटी भगवान शंकर आपल्या गणाला आदेश देतात की आत्ताच्या आत्ता पृथ्वीतलावर जाऊन सर्वात आधी जो प्राणी दिसेल त्याचे शिर कापून घेऊन या. तेव्हा सर्व गण बाहेर पडल्यावर त्यांना सर्वात आधी हत्ती दिसला. ते त्या हत्तीचे शिर घेऊन ते तिथे येतात. मग भगवान शंकराने ते शिर त्या धडाला जोडले आणि त्याच्यात प्राण आणले. हाच पार्वतीचा परत जीवन झालेला मानसपुत्र श्री गणेश. त्यांनाच गजानन म्हणतात. गज म्हणजे हत्ती आणि आनन म्हणजे मुख. नंतर भगवान शंकरांनी त्याला गणाचा ईश म्हणजे देव म्हणून नेमले, म्हणून गणेश हे नाव ठेवले. हा दिवस चतुर्थीचा होता, त्यामुळे ह्या चतुर्थीला गणेश चतुर्थी म्हणून महत्त्व आहे. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर गणेशोत्सव साजरा केला जातो. महाराष्ट्राशिवाय संपूर्ण भारतातच नव्हे तर विदेशातही गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. गणेश चतुर्थीला पारंपरिकरित्या तांदूळ, गूळ आणि नारळ यांच्यापासून बनवलेले उकडीचे मोदक नैवेद्य म्हणून अर्पण करतात. श्री गणेशाची पूजा झाल्यानंतर समर्थ रामदासांनी लिहिलेली सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची ही आरती म्हणून सर्वांना प्रसाद वाटला जातो. अशा प्रकारे गणेशोत्सव साजरा केला जातो, गणपतीची पूजा केली जाते. एवढंच बोलून मी थांबतो. धन्यवाद. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.